SANGLI जिल्ह्यातील पंचवीस टन फळे, भाजीपाला विशेष वॅगनने दिल्लीला रवाना. जिल्हाधिकाऱ्यांनी कृषी आणि रेल्वे विभागाचे केले अभिनंदन. शेतकऱ्यांच्या मालाला चांगली बाजारपेठ मिळून त्यांना हे चांगले उत्पन्न मिळावे या हेतूने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून SANGLI पॅटर्न अंतर्गत SANGLI जिल्ह्यातील पंचवीस टन पेरू, टोमॅटो आणि दहा हजार अंडी नेण्यासाठी एक विशेष वॅगन पहिल्यांदाच जोडण्यात आलेले आहे. आज पहाटे सव्वा पाच वाजता दर्शन एक्सप्रेस या रेल्वे गाडीने ही वॅगन दिल्लीला पाठवण्यात आलेली आहे. मिरज रेल्वे स्थानक येथे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि समित कदम यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून दर्शन एक्सप्रेस रवाना करण्यात आली. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, कृषी विभागाचे अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी या प्रयत्नामध्ये सहकार्य करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचे आणि रेल्वे विभागाचे मनपूर्वक अभिनंदन केले. शेतकऱ्यांच्या सहकार्याशिवाय हे कामकाज पूर्ण करता आले नसते. त्यांनी वारंवार पाठपुरावा करून हे काम यशस्वी केल्याचे सांगून रेल्वे प्रशासनाचेही आभार मानले. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार आणि त्यांचे सर्व अधिकारी श्री पाटील, श्री माळी आदींनी यासाठी मेहनत घेतली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.